मी घोडा घेतले ना आपलं.
कमरेलाच आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आजच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा दुसरा दिवस आहे गणपतींचा. तर गाईज, आज डायरेक्ट दुसरा दिवस आहे गणपतीचा ना, दर्शनाला निघले आम्ही आता. अतिश आले, सुमित आहे, पिंपलासला जायचं पहिलं आपल्याला. निखिल, संजय दा, तर तिघा जाऊ आम्ही. रोहित आणि तुषार येणार नाही, त्यांचा काय माहीत काय मॅटर आहे आता. तर गाईज, निघलो आहे आम्ही आता. सुमित पण आले ना, सुमितचा एक मित्र येणार आहे, त्याला एक घ्यायचा आहे. नशीब आतिशने फोर व्हीलर घेतले, नाही तर भिजत जायला लागलं असता.
घेणार होतो ना मी, नाही.
मी घोडा घेतले ना आपलं.
कमरेलाच आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
कळलंच आहे का? तर मेन आहे भाई, घोडा लागतो बरोबर. तर गाईज, लई भूक लागलेली, तर वडापाव नाश्ता आलेला आहे आपल्याला मस्त पाहिजे. 2 वाजले, जेवाचा टाइम झाले, गणपतीने झाले, पण भूक लागली. वडापाव नरू वडापाव वर आले.
नरूच.
मी चलते वडापाव खाऊन आणि मग निघू. पोचलेलं आहे प्लसला.
करायला पाहिजे होते. मला वाटलं रोहित पण आहे.
तीन वेळा भात घेतलाय गणपतीना, तरी कमी भात घ्यायचा ना.
गजब बेइज्जती है.
बोलून काय भाज्या नाही, मुद्दाम नाही फोनवर ऍक्शन करतो. गुलाबजामुन दिला का लगेच खाऊन घेते, 5 वेळा घेतला भाई.
साईडवर जा तू, मी फोन करून तेव्हा निघ वाटले नाहीतरी.
तर काय झालं, चाललेलो आहे घरी. ब्रिज आपल्या पिंपळाचं दर्शन झालं एकाच ठिकाणी, निघलो मग घरा.
मागं कसं पाणी
पाणी पण जोरात आले. तर गाईज, आता आलेलं आहे घरी. तर गाईज, आम्ही आता मखर बनवतला बघा आमच्या घरच्या देवासाठी. ताई मी तो काला पडलेल फुलं, आमचा जुना मखर. हे बघा जुनावाला. मग पावत नाही बघलं.
बघलं पण नाही. अजून बघलं नाही.
मामा बिझी आहे. तर गाईज, तो मखर.
हे काढतं ना वाईट म्हणून.
पाणी तवरीच तवरीच जाम उभे.
बघा मखर, असं मखर म्हणजे मखर नाही हो, असं डिझाईन केलं एक असा झाला. कसा दिसत सांगा मग. तर काय आता चाललेलं आहे आतिशच्या सोबत, त्याला कपडे घ्यायचे आहेत. गणपतींचा आज दुसरा दिवस आहे ना, तो आज चालले कपडे घ्यायला. काय बोलशील आता? क्लाउड 9 मध्ये जायचं आहे, बघू चला मग जाऊ. आरती बिरती केली घरी गणपतीची मस्त ना, निघलो मग आतिशच्या बरोबर. काहीतरी खावल पण तो आता खावशील ना रे?
नाही.
हे रे का पाहिजेच, भूक लागली आधीच, काहीतरी खावं.
तर इकडे ना.
नाहीच कपडे घेतले भाईने. कपडे कुठे आहेत आपलं? मागं ठेवले.
कपडे घेतले म्हणजे असं बोलतो, कपडे घेतले नाही, एक शर्ट घेतले नाही.
चाललो घरी आता. एक शर्ट नाही, टी शर्ट घेतलं फक्त बस. आणि निघलो घरा. मोमोज खाल्लं, बरा वाटला. असं मोमोज नाही, मोदक खायला पाहिजे आपण.
मोदक खाल्लं मात्र मोमोज नाही ते.
तर गाईला तर जेवून घेतात, जेवल्यावर जाऊ आपण पत्ता घ्यायला. आता घरी आलेला आहे मी. आई जेवायला बार काय भाजीला? 9 वाजल्या. हा भेटता ना भात. जेवायला आलेला आहे, जेवून घेऊ पहिले मस्त. बेड्डा गाणवा आहे आणि कोला तो पण काय बघू. डेट डेट नाही मला पटत. तर गाईस डाव बसलेला आहे, आता जेवून झालंय मग. वाटा ना आता मला लावून घ्या.
9 झाले आणि दुसरा करायला लागेल.
आमच्या वर्षी ना खेळाची तयारी चालू आहे, खेळाची.
रोहित बघ जरा या करतो.
हे बघ, या 200 अगोदरचं.
हे माझा विसा.
डाव चालू आहे.
ऐक, या 200.
तर गाईस 3 वाजलेले आहेत रात्रीचे आणि बाहेर अजून जुगार चालू आहे, म्हणजे खेळता पत्ता. चला गाईस, मी पण चाललो आता घरी. चला बाय, गुड नाईट, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला बाय बाय.